बीड आणि पाथरी येथील चोरट्यांकडून चोरीच्या सात मोटरसायकली जप्त. जालना जिल्ह्यातील परतूर, अंबड आणि भोकरदन तालुक्यातून चोरलेल्या मोटरसायकली चोरून बीड जिल्ह्यातील नागापूर येथील युवकास विकणाऱ्या परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील बांदरकवडा येथील गणेश काशीनाथ गायकवाड यास जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बेड्या ठोकत दोघांकडून तीन लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी दिली आहे. परभणीच्या पाथरी तालुक्यातील बांदरकवडा येथील गणेश गायकवाड हा सध्या पिंपरी चिंचवड इथे वास्तव्यास असून तो जालना जिल्ह्यातील परतूर, भोकरदनच्या हसनाबाद आणि अंबड शहरातून मोटरसायकली चोरी करून बीड जिल्ह्यातील नागापूर येथील इम्रान इसाक पठाण या व्यक्तीस विक्री करत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळताच त्यांनी या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून विविध कंपनीच्या तीन लाख तीस हजार रुपये किमतीच्या सात मोटरसायकली जप्त केल्या. सदरील कारवाई पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, विनायक कोकणे, फुलचंद गव्हाणे, रामप्रसाद पवरे, रमेश राठोड, प्रशांत लोखंडे, सुधीर वाघमोरे, कैलास खारडे, दीपक घुगे, देविदास भोजने, कैलास चेके, संजय सोनवणे यांनी केली आहे.